नमस्कार. आमचे जुने थोर गायनाचार्य, सोनोशी म्हटले की आमचे पुंडलिक बाबा दौंड, ते कुठंतरी असतीलच मला वाटलं.
इथं बसले.
आहे बाबा. पहिल्यांदा या भागात बाबांनी आणलंय मला. तेव्हा बाबांची आई होती, आता मला वाटते आई नसेल आता. बाबाच नसतील असं वाटलं होतं आम्हाला. हे विनोदाचं बोलणं आहे हा, अत्यावस्थ पण पुन्हा. तेव्हा आमचे पुंडलिक बाबा दौंड आणि त्यांच्याच आग्रहानं या तारकेश्वर गडाचा फिरता सप्ताह जेव्हा सोनोसीत झाला तेव्हा पुंडलिक बाबाचा आग्रह होता शास्त्रीजीला, ढोक महाराज.